नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता खेळ सुरू असतो तेव्हा लगेच आता रिया बॉटल फिरवते. आता ती बॉटल मात्र देविका जवळ येऊन थांबलेली असते. देविका मात्र घाबरते. त्याच वेळेस रिया विचारू लागते, देविका अगं तू काय घेणार, ट्रूथ ऑर डेअर, काय बोलणार आहे, बोल पटकन. त्यावर लगेच आता देविका विचार करू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी अगं कसला विचार करते, सांग ना, ट्रूथ घेणार की डेअर घेणार? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, विचार कर देविका, अगं चांगला विचार कर. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, नाही मी ट्रूथच घेते, म्हणजे कसं माझ्या मनात जे काय आहे ते सांगायचं, मला सांगायचं आहे ना, आणि जर डेअर घेतलं तर हे लोक मला काहीही करायला लावतील, नाही नको मी ट्रूथच घेते, असे म्हणत देविकाने मात्र आता इथे ट्रूथ घेतलेलं असतं. तेव्हा रिया म्हणू लागते, चला देविका आता तुला विचारलेल्या प्रश्नांची अगदी खरी खरी उत्तरं द्यायची. पण देविका अगं तुला प्रश्न कोण विचारणार, असे म्हणताच आता रियाचं लक्ष मीराकडे जातं. तेव्हा रिया म्हणू लागते, मीरा वहिनी तू विचार देविकाला प्रश्न. त्यावर लगेच सत्या मात्र खुश होतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. धूमकेतूही सत्याकडे बघत असते. देविका मात्र घाबरते, हा सत्या आणि ही मीरा मिळून काहीही विचारू शकतात, त्यामुळे ती सावधच असते इकडे. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बरं चल देविका मी तुला प्रश्न विचारते, तू शेवटचं खोटं कधी बोलली? आता देविका मात्र मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं हा कुठला प्रश्न आहे, अगं असं विचारायचं. देविका अगं तू किती वेळा, कधी आणि किती मिनिटापूर्वी खोटं बोलली, सांग सांग लाली पावडर. अगं तुझा चेहरा एवढा असा घाम फुटल्यासारखा का झालाय? अगं बोलली असशील ना खोटं, मग कधी बोलली, किती मिनिट झाले, सांग की पटकन. त्याच वेळेस आता लगेच सगळेजण देविकाकडे बघू लागतात. देविकाला काय उत्तर द्यावं काही सुचलं नाही, ते आता गप्प बसली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका अगं दे की उत्तर, गप्प का बसली? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, देविका अगं हा खेळ आहे, खेळात विचारलेले प्रश्न आहे ते, अगं दे की उत्तर, कधीतरी माणूस खोटं बोलतच की, दे पटकन. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी अगं किती विचार करतेस तू, बोल बोल पटकन बोल. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं बघ तुझ्या सुनेला किती विचार करायला लागतोय, नेमकं ती खोटं कधी बोलली का खोटंच बोलते, विचार की तिला. त्यावर निरूपा म्हणू लागते, सत्या गप्प बैस, आणि देविका अगं तू का गप्प बसली, अगं सांग ना उत्तर. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना, परिस्थितीनुसार माणसाला खोटं बोलावं लागतं, कधी कधी जे खोटं असतं ते खरं होऊन जातं आणि जे खरं असतं ते खोट्यात दाखवलं जातं. आता मात्र इथे कोड्यात उत्तर देविकाने दिलेलं असतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए लाली पावडर तुला प्रश्न समजला का नाही?
अगं खोटं कधी बोलायचं हे नाही विचारलं, अगं तू कधी खोटं बोलली, किती मिनिटापूर्वी किती तासापूर्वी बोलली होती हे विचारले आम्ही, त्याचं उत्तर दे. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते हो देविका. तेवढ्यात देविका म्हणू लागते आजच. आता सगळेजण देविकाकडे बघू लागतात. तेव्हा पंकज लागतो बेबी आजच. त्यावर लगेच देविका म्हणू लागते म्हणजे ते पंकज नाही. पंकज म्हणू लागते बेबी माझ्यावर काही ढकलवू नको, मी काही केले नाहीये, उगाच तुझ्या खोट्यात मला कशाला घेते. त्यावर देविका म्हणू लागते पंकज माझं पूर्ण ऐकून घेशील का, मग बोल, तोपर्यंत गप्प बैस. मगाशी नाही का मी पंकज वीस कुशप मारेन असं म्हणाले होते, पण मला माहिती होतं पंकजला ते जमणार नाही, पण तरी मी खोटं बोलले आणि म्हणाले की पंकजवर माझा पूर्ण विश्वास आहे, तो नक्की मारू शकतो, हे खोटं बोलले होते हे सांगायचं होतं मला. आता मात्र सत्या रागानेच देविकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते एवढंच, चला मग आता परत रूल सुरू असे म्हणत आता इथे रियाने पुन्हा बॉटल फिरवलेली असते. आता मात्र बॉटल सत्याजवळ येऊन थांबते. सत्या मात्र खूपच खुश होतो. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते सत्या दादा आता तुझी वेळ आली बरं का, बरं चल पटकन सांग, तू ट्रूथ घेणार का डेअर घेणार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो रिया अगं विषय आहे का, आपलं नाव काय तुला माहिती आहे ना, सत्या, त्यामुळे आपण मनात जे काही असतं ना ते खरं खरंच सांगणार, त्यामुळे आपण ट्रूथ घेणार. तेव्हा रिया म्हणू लागते हो वा सत्या दादा एक नंबर भारी, पण सत्य दादा रवीने मगाशी काय सांगितलं माहिती आहे ना, ट्रूथ घेतल्यानंतर अगदी आपल्या मनातलं जे काही खरं खरं असतं ना ते सांगायचं असतं. एखादा मनातला कप्पा कसा हळवा असतो आणि त्याला जराशी चावल जाळी लागली तरी असं मन हलकं होतं ना, ते समद काही सांगायचंय बरं का. तेव्हा सत्य लागतो चालेल चालेल सांगेन की, तू प्रश्न विचार. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते हा पनोती काय सांगणार आहे, याला फक्त दुसऱ्यांना त्रास द्यायचं जमतं, दुसऱ्यांचं मन जाणून घ्यायचं कधी जमणार आहे याला, शक्यच नाही येते. सत्याला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते आणि हा सत्या काय सांगणार आहे, काय असेल याच्या मनात. तेव्हा लगेच पंकज लागतो हो ना काहीच सांगू शकत नाही हा. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात पंकज देविका तुम्ही गप्प बसा. त्यावर पंकज म्हणू लागतो पप्पा मगाशी आमच्यावरती वेळ आली होती तेव्हा हा सत्या किती बोलत होता आम्हाला, काय काय बोलत होता, तेव्हा नाही तुम्ही त्याला गप्प केलं, मग आता आम्ही पण बोलणार. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते या सत्याच्या मनात तरी काय आहे, आता लग्नाविषयी तर हा काय सांगू शकतो, लग्न कसं झालं हे का बायकोच्या दुकानाबद्दल सांगू शकतो, नाही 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 मला नाही वाटत या सत्याच्या मनात सांगण्यासारखं काही असेल. आता मात्र या तिघांच्या बोलण्याचं सत्याला वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते पनोती एक नंबरचा पनोती, आजवर फक्त याला मारलं याला हाणलं याला कुठलं एवढंच येतं त्याला, दुसरं काहीही जमत नाही या पनोतीला. आणि तो काय त्याच्या मनातलं खरं सांगणार. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हा सत्या म्हणजे एक प्रकारचा बांडगुळे बांडगुळ आपल्या घराला लागलेला, उगच पनोती नाही तर आपल्या घरावरती आणखीन ओझं झालंय. आता सत्या मात्र लगेच उठतो आणि जोरात ओरडतो, बास बास आता, असे म्हणत सत्या रागाच्या भरातच रूममध्ये निघून जातो. त्याच वेळेस मीरा त्याच्या पाठोपाठ धावतच आतमध्ये जाते. आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंकडे बघू लागते आणि म्हणू लागते, जेव्हापासनं हे पोरगं आपल्या आयुष्यात आलं ना तेव्हापासनं आपल्या घराला ग्रहण लागले ग्रहण. तेव्हा सुधाकर भाऊ ओरडतच म्हणू लागतात, निरूपा बास, पुरे झालं, अगं किती बोलशील, अगं कधीतरी त्याचं मन समजून घेत जा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, या पनोतीचं मन, त्याला मन तरी आहे का समजून घ्यायला? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बास झालं निरूपा, माणूस ऐकून घेतोय म्हणून तू काय बी बोलशील हे चालणार नाही, आता एक शब्द बी बोलायचा नाही, नाहीतर माझ्याशी गाठी लक्षात ठेव. सुधाकर भाऊ आता निरूपावरती ओरडलेले असतात. तर इकडे सत्यजित आता रूममध्ये येतो. सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. आता रूममध्ये येताच तिथे जे काही फ्लावर पॉट ठेवलेले असतात टेबलवरती ते आता सत्या पटकन खाली फेकून देतो. आता त्या पाठोपाठ मीराही आलेली असते. आता मीरा रूममध्ये येताच बघतात तर सत्याने सगळं काही सामान खाली फेकलेलं असतं. मीरा ते सामान उचलून वर टाकते. सत्या खूपच रागाने भडकलेला असतो, लाल झालेला असतो. मीरा आता हळूच सत्याजवळ येते आणि मला ते वाईट वाटायले. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही ना, मला कशाचं वाईट वाटेल का, तेही वाटून घ्यायचं नाही आता धूमकेतू, बोल ना, अगं माझं काही मन आहे की नाही, आणि ते कधी कुणाला समजणार आहे का, सांगा ना, सांग ना धूमकेतू, का वागते ही बाई माझ्याशी असं? ह्या बापाच्या बायकोला नसेल मन, पण मला आहे की, कधी कळणार आहे या बाईला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा त्या बोलल्या ते. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाद झालं धूमकेतू, त्या बाईबद्दल आता मला एक शब्दही ऐकून घ्यायचा नाही आणि एक शब्दही बोलायचा नाही, त्या बाईचं नावसुद्धा माझ्यासमोर घेऊ नको. हे बघ, तिने आजपर्यंत मला लय त्रास दिलाय, अगं मी लय मनात साठवून ठेवलंय, पण त्या बाईने अजूनही तेच चालू केलंय. अजूनही तिने आज माझ्या मनावर जी जखम झाली ना त्यावरची खपली काढली धूमकेतू, मला त्रास होतो या सगळ्याचा. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग मनात जे असेल ते बोलून मोकळे व्हा ना, मनातलं जर बोललं तर मनातलं दुखणं कमी होतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बोलू धूमकेतू आणि कसं बोलू, हे लोक बघ ना माझ्याशी कसं वागतात, अगं नेहमी माझ्या मनाशी खेळ करतात, का असं वागतात मला ना तेच कळत नाही. आणि ही बाई माझी आई असून कधीही तिने मला आईचं प्रेम दिलं नाही. आता सत्या मात्र आपल्या मनात जे काय असतं ते सांगायला सुरुवात करतो. त्याच वेळेस मीरा मात्र एकटक सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, या बाईने लहानपणापासनं मला कधीही आईचं प्रेम दिलं नाही, हा सत्या लहानपणापासनं एकटा वाढलाय, आईच्या प्रेमासाठी आसुसलाय ग, पण या बाईने फक्त पंकजवरती प्रेम केलं. माझा पंकज, माझा पंकज फक्त एवढंच कळायचं तिला, बाकीचे दुसरे तिला दिसतच नव्हते. आणि मला तर कधीच तिने मायाने जवळ घेतलं नाही, प्रेमाने मुलगा म्हणून कधी कुरवाळलं नाही आणि आईचं प्रेम तर मला कधीच मिळालं नाही धूमकेतू. अगं माझ्या वाटेला जे असायचं ते सुद्धा ते पंकजला द्यायची ही, का तर तो तिचा आवडता मुलगा होता आणि मी नावडता ना. धूमकेतू, आजवर या सत्याला आईचं प्रेम मिळालं नाही म्हणून तो अजून आईच्या प्रेमासाठी आसुसलाय ग. पण या बाईला त्याचं मन कधी समजणार? बोल ना धूमकेतू. आईला तर आपल्या लेकराच्या मनात जे काही असतं ते लगेच कळतं, पण या बाईला माझ्या मनातलं का कळत नाहीये धूमकेतू? तर इकडे सुधाकर भाऊ, निरूपा आणि रवी आणि रिया सगळेजण आता सत्यजितच्या रूमजवळ आलेले असतात. आता सत्यजित जे काही बोलत असतो ते चौघेही ऐकू लागतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं या माझ्या आईला खुश करण्यासाठी या सत्याने लहानपणापासून काय काय नाही केलं. अगं तुला सांगतो धूमकेतू, ती बाजारावरनं आली ना की लगेच हा सत्या धावत तिच्या हातातल्या पिशव्या घेण्यासाठी जायचा, कारण तिला बरा वाटावं, तिने आपल्याबद्दल कुरवाळून काहीतरी बोलावं म्हणून. पण नाही, ती कधीही माझ्याविषयी काहीही बोलली नाही. आणि जेव्हा मी अभ्यासाला बसायचो ना तर मुद्दामून निरूपासमोर बसायचो, कारण तिला माझं कौतुक वाटावं म्हणून. पण नाही, कधीही तिला माझं कौतुक वाटलं नाही. आता सुधाकर भाऊ मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्यजित म्हणू लागतो, धूमकेतू एवढंच नाही तर या सत्यजितला कधी बी भाषण बोलता आलं नाही, म्हणता आलं नाही, पण तरी एकदा शाळेत आईविषयीचं भाषण घ्यायचं होतं आणि या सत्याने आपल्या मनात जे काही आईबद्दल प्रेम आहे ना ते सगळं एका पानावरती असं लिहून काढलं आणि हा सत्या शाळेत गेला. पण एवढ्या गर्दीत तो आपल्या आईला शोधत होता. त्याला या गर्दीत आई कुठेच दिसली नाही. त्यामुळे त्या सत्याच्या तोंडातला एक शब्द बी निघाला नाही आणि हा सत्यजित तिथेच हरला. धूमकेतू हरला हा सत्यजित. त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो आणि घरी आल्यानंतर हीच बाई मला पनोती म्हणायला लागली. हा पनोती, याला काय जमणार भाषण करायचं, हा करूच शकत नाही, मला माहिती होतं, असं खूप काय काय बोलायला लागले. मग धूमकेतू तूच सांग मी काय करू आणि कसं करू? अगं या सत्याला आजवर कधीही माया आणि प्रेम तर मिळालंच नाही, पण नेहमी ती बाई पंकज पंकज पंकजच करत गेली आणि अजूनही ती तेच करते. त्यामुळे धूमकेतू बास, आता मला कुणाबद्दल काय बी बोलायचं नाही. आजवर मी माझ्या मनातलं कधी बी कुणाला बी सांगितलं नाही आणि ते मला सांगायचं बी नाही, असे म्हणत आता निरूपा मात्र रागाने सुधाकर भाऊंकडे बघू लागते आणि लगेच झटक्याने रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस सुधाकर भाऊंना मात्र वाईट वाटतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू माझ्याबरोबर लहानपणी हे असंच घडलं होतं. लहानपणी निरूपा मला गावी सोडायला निघाली होती, त्यावेळेस मी रडत रडत सांगत होतो मला नाही जायचं गावाकडे, मला आजीकडे नाही राहायचं, मला इथे आई बाबाबरोबरच राहायचंय. पण निरूपाने ऐकलं नाही. आता इथे पाठीमागचे जे काही क्षण असतात सत्यजितच्या लहानपणीचे ते दाखवले जातात. सत्या लहान असतो, तो रडत असतो, पण निरूपा काही ऐकायला तयार नसते. त्यावर सुधाकर भाऊ तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, निरूपा ऐक, अगं एका आई बापाशिवाय पोरगं नाही राहू शकत, तो आजीकडे खुश नाही राहणार, त्याला राहू दे इकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझं ठरलंय आणि माझ्या पंकजच्या आणि रवीच्या आयुष्यात हा पनोती नकोय मला, त्यांना मोठं होताना उगाच मला कुठलेही अडथळे घ्यायचे नाहीये. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा मग त्या दोघांना मोठं होणार सत्यजित कुठे आडवा येतोय, त्यांना होऊ दे की मोठं मग. त्यावर निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना या पनोतीची सावली त्या दोघांवरती नकोय, याला गावी पाठवायचंय, चला पटकन तयारी झाली. तेव्हा लगेच सत्या रडतच म्हणू लागतोय, आई नको ना गं पाठवू मला, मला तुझ्याजवळच राहायचंय, मी इथेच राहील. पण निरूपा रागातच म्हणू लागते, ए रडू नको, चल पटकन सगळी तयारी झाली. त्याच वेळेस आता सत्याच्या हातात रिमोट कार असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आणि ती गाडी कुठे घेऊन चाललाय, आणि इकडे ती गाडी, ती पंकजच्या आवडीची गाडी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप ती गाडी मला लय आवडते, मला दे की रे, पण बाप मला नाही जायचं, असे म्हणत सत्या मात्र आपल्या बापाला घट्ट मिठी मारतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, एकतर हा पोरगा या घरात राहील नाहीतर मी या घरात राहील, काय करायचं ते ठरवा. आता सत्या मात्र आपल्या बापाला घट्ट मिठी मारून रडत असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित हरलो रे, तुझ्या या आईसमोर हा तुझा बाप हरलाय सत्यजित, असे म्हणत आता दोघेही रडत असतात. त्याच वेळेस निरूपा येते बॅग घेऊन पटकन बाहेर निघून जाते. अशा प्रकारे लहानपणी सत्याला आजीकडे सोडलेलं असतं. तर आता लगेच धूमकेतू म्हणू लागते, हो शांत व्हा ना, रडू नका बरं. आता सुधाकर भाऊ इकडे हॉलमध्ये येतात आणि निरूपा मात्र मस्त सोफ्यावरती बसलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं किती किती साचलंय त्याच्या मनात, बघितलं ना, ऐकलं ना तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ साचलंय साठवलंय बाद झाला, पुरे झालं, शेवटी तो पनोती हे विसरू नका आणि तो पनोतीच राहणार आहे. आजवर कौतुक करण्याजोगं यांनी काही केलंय का म्हणून माणूस याचं कौतुक करेल? फक्त आजपर्यंत इतरांना त्रास देत आलाय हा पनोती. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, निरूपा बास, अगं त्याचं हळूहळू मन त्याने जपून ठेवलंय, ऐकलं असेल ना, अगं किती त्रास देणार आहे अजून त्याला. त्यावर निरूपा म्हणू लागते, ओ उगाच तुम्ही त्याची बाजू घेऊ नका, सांगितलं ना तो एक पनोती होता आणि पनोतीच राहणार आहे, दुसरं काय बी जमणार नाही त्याला. आता सुधाकर भाऊंना मात्र निरूपाचा राग येतो, त्यांना सत्यजितच्या बोलण्याचं वाईट वाटलेलं असतं, तेही तिकडनं निघून जातात. तर इकडे सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, पनोती पनोती पनोती, आजपर्यंत या सत्याला फक्त हाच शब्द ऐकू आलाय, धूमकेतू खरंच हा सत्या पनोती आहे का गं? त्याच वेळेस रवी आणि रिया मात्र तिथेच उभे राहून हे सगळं बोलणं सत्यजितचं ऐकत असतात.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही हो, असे नाही आहात तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू का मला आईचं प्रेम मिळालं नाही? का माझ्याच बाबतीत असं घडलं? बोल ना, का मी आईच्या प्रेमासाठी मुकलो धूमकेतू? पण माझ्या मनात आईची जी जागा आहे ना ती अजून तशीच आहे धूमकेतू. हा सत्या अजूनही त्या दिवसाची वाट बघतोय ज्या दिवशी त्याची आई त्याला प्रेमाने जवळ घेईल, असा मायेने त्याच्या डोक्यावरनं हात फिरवेल, अशी त्याला प्रेमाने मिठी मारेल. हा दिवस या सत्यजितच्या आयुष्यात येईल का धूमकेतू? पण जेव्हा येईल तेव्हा हा सत्या त्याची वाट बघत राहील. त्याच वेळेस मीरा लगेच सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, तुमच्या आईबद्दल तुमच्या मनात एवढं प्रेम आहे, मग त्यांच्याशी एकदा बोलत का नाही? एकदा बोलून तर बघा, तुमच्या मनात जे काय ते त्यांना सांगून टाका. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, आता ती वेळ निघून गेली. आता हा सत्या काय बी बोलणार नाही. ज्या दिवसापासनं या सत्याला आजीकडे सोडलं त्या दिवसापासनं हा सत्या गप्पच राहिला आणि अजूनही तो गप्पच आहे. त्याने त्याच्या मनातलं कधी बी कुणाला बी नाही सांगितलं. त्यामुळे धूमकेतू तू बी हे समजा विसरून जा, मी आता कुणाला काय बी बोलणार नाही. बरं चल धूमकेतू, मला एक भाडे, मला निघावं लागेल. असे म्हणत सत्या आपले डोळे पुसतो आणि लगेच रूमच्या बाहेर आलेलो असतो. आता बाहेर येता बघताच तर रवी आणि रिया हे सगळं बोलणं ऐकत असतात. सत्या मात्र त्या दोघांकडे बघू लागतो. दोघांच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण सत्यजितच्या मनातला हळवा कप्पा सगळ्यांना समजलेला असतो. मीरालाही खूपच वाईट वाटलेलं असतं. सत्या मात्र आता लगेच इकडे भाडं करण्यासाठी निघून जातो. तर इकडे देविका आणि पंकज मात्र खूपच खुश झालेले असतात, कारण आज सत्याचं मन दुखावलं गेलेलं असतं ना, त्यामुळे त्यांना काय आनंदच झालेला असतो. तर आता मीरा मात्र सत्यजितच्या या सगळ्या बोलण्याचा विचार करू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता भाडं मारून सत्यजित संध्याकाळी घरी आलेला असतो. सत्याने आता आपल्या धूमकेतूला खुश करण्यासाठी तिच्या आवडीचा गाजरचा हलवा आणलेला असतो. तेव्हा लगेच आता रूममध्ये येतात सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय? त्यावर सत्या म्हणू लागतो, असं काय करते धूमकेतू, अगं सकाळी म्हटलं होतं ना मी तुला एक सरप्राईज देईल म्हणून, हे बघ डोळे बंद कर आणि हे बघ. असे म्हणत आता सत्या लगेच धूमकेतू समोर तो गाजरचा हलवा धरतो. आता मात्र मीरा खूपच खुश होते, कारण तिच्या आवडीचा असतो ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू एक काम कर, तू किचनमध्ये जा आणि आपल्या दोघांसाठी मस्त प्लेटमध्ये गाजरचा हलवा घेऊन ये, आपण रूममध्ये बसून मस्त याचा स्वाद घेऊया. तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल. असे म्हणत आता मीरा लगेच किचनमध्ये जाते. टेबलवरती आता ते पार्सल ठेवते आणि प्लेट आणि चमचा घेऊन येणार. तेच आता इथे हावरट निरूपा पोचलेली असते. आता टेबलवरती गाजराचा हलवा बघताच लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, वा वा वा, काय मस्त गाजरचा हलवा आहे. निरूपा लगेच तुटून पडते. तेवढ्यात आता ही भामटी देविकाही आलेली असते. आता दोघी जणी मात्र सणासण गाजरचा हलवा खाऊ लागतात. मीराला मात्र काय बोलावं काही सुचत नाही. या दोघींना कसं थांबवावं? मीरा आता त्या दोघींकडे एकटक बघू लागते. त्याच वेळेस रूममधनं सत्या येतो आणि लागतो, धूमकेतू अगं कुठे आपला गाजरचा हलवा? आता मात्र मीरा सत्याला खुणवते. दोघी गबागप खात असतात, पण मात्र आता सत्या या दोघींची कशी वाट लावणार आणि आता या सत्या कशी या दोघींची जिरवणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.